गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 जी 668 पदाकरिता जाहिरात 2-3 महिन्यापूर्वी प्रसिद्ध झाली होती, त्याचे हॉल तिकीट आलेले आहेत. परीक्षा 16 ते 19 जुलै दरम्यान होणार आहे. तर त्यामधील सर्वात महत्वाची जी बाब आहे, तुम्हाला परीक्षेला जाण्यापूर्वी काळजी काय घ्यायची आहे, कोणकोणते डॉक्युमेंट अगोदर कॅरी करायचे आहेत, जवळ बाळगायचे आहेत, जे नंतर सोबत घेऊन जायचं आहे. हे जर डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला परीक्षेच्या हॉलमध्ये एंट्री दिली जाणार नाही. तर थोडा अभ्यास कमी झाला तरी चालतो आता शेवटच्या दिवसामध्ये, परंतु हे जी महत्वाची काळजी घ्यायची आहे डॉक्युमेंट संदर्भामध्ये, 4 ते 5 महत्वाचे डॉक्युमेंट आहेत आणि विशेषतः महिलांकरिता कोणते गरजेचे आहेत, ओरिजिनल लागतात का झेरॉक्स लागतात, त्या संदर्भात पण मी या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. सर्वांकरिता असणार आहे ANM, JNM, MPW, त्यानंतर फार्मसी ऑफिसर, पशुधन पर्यवेक्षक, सर्वांकरिता कॉमन डॉक्युमेंट लागणार आहेत. ओके, तर शेवटपर्यंत बघायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हॉल तिकीटची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या टाकणार आहोत. तसं Telegram चॅनल आपण टाकलेली आहे, Telegram चॅनल आपण जॉईन करू शकता. त्या अगोदर आपल्याला नवीन ज्या सरळ सेवेच्या भरती निघणार आहेत त्याकरिता मान्सून ऑफर अकॅडमीमध्ये चालू आहे. 7 जुलै ते 9 जुलै अशा 3 दिवसामध्ये तुम्हाला बॅचला ऍडमिशन घेतलं तर 2500 रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. आजचा लास्ट डेट आहे 5 वाजेपर्यंत तुम्ही जर ऍडमिशन घेतलं, कोणतीही बॅच तुम्हाला कल्याण डोंबिवली परीक्षा आहे, मनपा भरती, फार्मसी बॅच आहे, सरळ सेवा भरती, TAT TET, anganwadi supervisor, वनरक्षक, वनसेवक, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, नगर परिषद भरती आगामी, त्यानंतर अन्न औषध प्रशासन, FDA batch आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच, कोणत्याही पेपरचा तुम्ही जर तयारी करत असाल तर याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता तुम्हाला जे महत्वाचं आहे बघा, हॉल तिकीट कालच उपलब्ध झालेले आहे, तर आपल्याला लिंक आहे, लिंक ओपन करून त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे, जे तुम्हाला मेल वर आला असेल किंवा टेक्स्ट मेसेज आला असेल अगोदर ज्यावेळेस तुम्ही फॉर्म सबमिट केला त्यावेळेस, तर ते नंतर जी इमेज दिसत आहे ती टाकायची आहे आणि सबमिट करायचं आहे. तर हे सबमिट म्हणजे ज्यावेळेस लिंक ओपन करसाल त्यावेळेस आपला आय प्रमाणे, डोळ्याप्रमाणे हा चिन्ह असणार आहे आणि इथे हिअर लिहिलेलं असते, here click. Okay, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा ऍडमिट कार्ड ओपन होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम येतोय एंटर केल्यानंतर किंवा रजिस्ट्रेशन पासवर्ड टाकल्यानंतर, तर आपल्याला फॉरगेट पासवर्ड माहिती नसेल, विसरला असेल, डिलीट झाला असेल आपल्याकडून किंवा मोबाईल हरवला असेल, मेलवरती आला नसेल, तर त्याकरिता आपण फॉरगेट पासवर्ड करू शकता, नवीन तुम्हाला येऊ शकते. किंवा कॉल टोल फ्री नंबर दिलेला आहे त्यावरती कॉल करून सांगायचा आहे त्यांना. नवी मुंबई मनपा ऑफिसमध्ये डेस्कटॉप त्याला लावल्यानंतर आपल्याला तुमचा जो पासवर्ड आहे, लॉग इन ID आहे ते कळणार आहे. आता सर्वात महत्वाची जी बाब आहे, नवी मुंबई मनपा भरती जी तुमची परीक्षा 16 ते 19 जुलै दरम्यान TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये विविध शिफ्टमध्ये घेतली जाणार आहे. त्याचं पण आपण तुम्हाला माहिती सांगितली कोणत्या दिवशी कोणता पेपर आहे. तर एकूण 668 पदाकरिता अवेलेबल होणार परीक्षा होणार आहे. 3 ते 4 दिवस. यामध्ये ऍडमिट कार्ड, तुमचे प्रवेशपत्र, हॉल तिकीट अवेलेबल झालेलं आहे. आता सर्वात महत्वाची इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट आपल्याला बघायची आहे. याचा स्क्रीनशॉट आपण युट्यूबला काढून घेऊ शकता आणि आपल्याकडे आहेत का अवेलेबल का काढावे लागणार आहेत ते चेक करायचे आहे. आता बघा, तुमचा हॉल तिकीट आलेला आहे, त्या कारणाने तुमचं जे प्रवेशपत्र आहे, हॉल तिकीट आहे, ऍडमिट कार्ड आहे, याची सर्वांनी कलर झेरॉक्स काढणे गरजेचं आहे. दोन काढा, एक घरी ठेवायची आणि एक सोबत न्यायची, म्हणजे तुमचं हमखास सिलेक्शन होणार आहे. या कॉन्फिडन्सनी जायचं आहे एक्झामला, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ज्यावेळेस जासाल त्यावेळेस तुमचा ऍडमिट कार्ड पण लागणार आहे आणि सुरुवातीला तुम्ही जो फॉर्म भरला त्याचे पण ऍप्लिकेशन प्रिंट ती पण लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड, मी आधार कार्ड लिहिलेलं आहे, परंतु यापैकी तुम्हाला लायसन असेल 4 व्हीलर 2 व्हीलरचं ते चालेल, वोटिंग कार्ड चालेल, कोणतंही आधार आयडेंटिटी कार्ड तुम्हाला तुमचं चालणार आहे, पॅन कार्ड असेल ते चालेल, परंतु आधार कार्ड नेलं तर सोयीस्कर आहे. त्याचं ओरिजिनल न्यायचं आहे आणि झेरॉक्स पण न्यायचं आहे. सर्वात महत्वाची बाब, बरेच विद्यार्थी नुसते झेरॉक्स घेऊन जातात, ओरिजिनल तुम्हाला तुम्हीच आहात का ते डेट ऑफ बर्थ, नाव वगैरे सगळं चेक केलं जातं. मी सांगतोय ते काळजीपूर्वक ऐका आणि ते सोबत परीक्षेला घेऊन जा. त्यानंतर आहे मॅरेज सर्टिफिकेट, हे फक्त महिलांकरिता आहे. ज्या महिलांचे लग्न झालेले आहेत त्या महिलांकरिता मॅरेज सर्टिफिकेट ओरिजिनल किंवा गॅजेट जर असेल दोन्हीपैकी कोणतंही ओरिजिनल आणि त्याची झेरॉक्स सोबत घेऊन जाणे गरजेचं आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्वाची जी बाब आहे पासपोर्ट साईज फोटो, जे की तुम्ही आत्ताच अद्ययावत पासपोर्ट काढलेला आहे, जे की तुम्ही अपलोड केलेला आहे फॉर्म भरताना, जुना देऊ नका, 8वी 9वी 10वीचा देऊ नका, तुम्ही ओळखू आले पाहिजे तुम्हीच आहात का म्हणून. त्यामुळे दोन पासपोर्ट सोबत पासपोर्ट साईज फोटो एक लावायचा आहे हॉल तिकीट वरती आणि साईन वगैरे कोणी त्यांच्या समक्ष करायचे आहे, सुपरवायझर जे असतात ना त्यांच्या समक्ष करायचे, आपण घरी कोणतं काही करायचं नाही, फक्त फोटो चिपकवायचा आहे. आणि सर्वात महत्वाची हे चारच डॉक्युमेंट आहे, पेन वगैरे घ्यायचा आहे. बाकी तुमचं जे दागदागिने असतील महिलांचे किंवा पुरुषांचे असतील, त्यांनी कोणताही घड्याळ असेल, जे काही असेल ते सर्व घरीच काढून ठेवायचं आहे. फक्त एक्झामला हे घेऊन जायचं आणि एक पेन सोबत न्यायचं आहे. मोबाईल पण घरी ठेवला तरी चालेल, आपलं दूर लक्ष बाहेर लागणार नाही. आणि परीक्षेच्या वेळा जो वेळापत्रक दिलेला आहे, रिपोर्टिंग टाइम दिलेला आहे, त्याच्या अगोदर अर्धा तास तुम्ही सेंटरवरती पोहोचणे गरजेचं आहे. तिथे जाऊन तुम्ही शांत बसायचं आहे, विचार आणि अभ्यास वगैरे शेवटच्या टप्प्यामध्ये करायचा नाही. एकदम शांतपणे तुम्ही जे आतापर्यंत अभ्यास केलेला आहे तेच फक्त आठवायचा प्रयत्न करायचा आहे. ओके, हे तुम्ही स्क्रीनशॉट काढला असेल. त्यानंतर आपल्याला सर्वांना माहितीच आहे, मान्सून ऑफर निमित्त आपण विद्यार्थ्यांकरिता जे ग्रामीण भागातील इच्छुक उमेदवार आहेत, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांच्याकरिता खास करून 7 ते 9 जुलै गुरुपौर्णिमा असेल, उद्या गुरुपौर्णिमा आहे किंवा आषाढी एकादशी झालेली आहे, त्यानिमित्त 50% ऑफर म्हणजे 5000 ऐवजी आपण फक्त 2500 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी करिता कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. तर यामध्ये तुम्हाला बॅचेस सांगितलेले आहेत कोणकोणत्या आहेत, तर याकरिता आपल्याला 1801045776 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.